ओम गणेशाय नमः. सर्वपित्री अमावस्या म्हणजेच महालय अमावस्या. सर्वपित्री अमावस्या म्हणजेच महालय अमावस्या हा दिवस संपूर्ण पितृपंधरवड्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ज्यांना आपल्या पितरांचा मृत्यूची तिथी माहीत नसते त्यांचेही श्राद्ध या दिवशी करता येते. म्हणजेच या दिवशी सर्व पितरांचे एकत्रित श्राद्ध केले जाते. सर्वपित्री अमावस्येला करायच्या गोष्टी. स्नान व संकल्प. लवकर उठून स्नान करावे. दर्भ अथवा कुश गळ्यात बांधून पितरांचे स्मरण करावे. तर्पण व पिंडदान. काळे तीळ, पाणी, दूध मिसळून तर्पण करावे. तांदूळ, जव, तीळ व तूप घालून पिंड तयार करून पितरांना अर्पण करावे. अन्नदान. पितरांना आवडणारे पदार्थ बनवून दक्षिणेकडे ठेवावे. ब्राह्मणाला भोजन घालावे आणि दक्षिणा द्यावी. कावळा, गाय, कुत्रा, मुंगी यांना अन्न ठेवावे. दानधर्म. अन्न, कपडे, धान्य, तूप, गूळ, लोणी, तेल, वस्त्र, छत्री यांचे दान करावे. शक्य असल्यास एखाद्या अनाथ, गरीब, गरजूंना जेवायला घालावे. प्रार्थना व शांतीपाठ. ओम पितृभ्य स्वधा नमः हा मंत्र जपावा. ओम त्र्यंबकम यजामहे हा महामृत्युंजय मंत्र पितरांच्या आत्मशांतीसाठी म्हणावा. टाळायच्या गोष्टी. या दिवशी कुठलेही मंगल कार्य करू नये. मांसाहार, मद्यपान, तिखट, आंबट पदार्थ टाळावेत. अपशब्द, भांडण, असत्य बोलणे टाळावे. या दिवशी केलेले तर्पण, श्राद्ध व दान सर्व पितरांपर्यंत पोहोचते आणि ते आशीर्वाद देतात असे मानले जाते. धन्यवाद.